नंतर मी साहेबांना वारंवार अक्कलकोटी यायची विनंती करत होतो साहेब तुम्ही जेव्हा जेव्हा पाठीशी असता मी माईक घेतो मला बोलता येत नाही मला शब्द सुचवत नाही ज्याच्या वेळी माईक घेऊन बोलावं वाटतं खूप सारे विचार पण डोक्यात असतात पण पाठीशी साहेब असले की मला शब्द सुचत नाही तरी पण थोडासा धीर धरून मी बोलायचा प्रयत्न करतोय साहेब मनाशी बोलताना मी आवर्जून कारसेवक म्हणून आपला उल्लेख केला एक कारसेवकाचा मुलगा म्हणून साहेब मला सदैव त्याचा अभिमान आहे तुम्ही कार्यसेसेसेसेवक का आहेत तुमच्या सारखे हजारो वर तुमच्या गेले म्हणून आज बावीस जानेवारीला रामला प्रतिष्ठापना तिथं बोलतो मी एकदा फक्त उपस्थित माझ्या अक्कलकोट मतदारसंघातील सगळ्या उपस्थित सगळ्या माता भगिनी युवकांना वडीलधाऱ्यांना माझ्या पासष्ट वर्षामध्ये अक्कलकोटचा जो विकासाचा अनुशेष शिल्लक होता माननीय देवेंदीनी जे भरभरून दिलं साहेब माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू यायला माझे वडील नाहीये माझे वडील ग्राहक सेवक होते मी सगळ्या उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती करतो या पास वर्षाचा अनुशेष ज्यांनी आपला बघून काढला सचिन कल्याण शेट्टीला साहेब मला पक्क आठवत आहे दोन हजार चौदा ला मोहळच्या सभेसाठी मी गेलो होतो यशवंताच्या त्याने गेले होते मोहळ दोन हजार चौदा ला मोहळ विधानसभेच्या प्रचारासाठी साहेब तुम्ही आला होता मी एका गावचा सरपंच कुठलाही मला राजकारणाचा जास्त गंध नव्हता साहेब दोन हजार तुम्ही सांगितलं सचिन तुला एकोणीसशे निवडणूक लढवायची साहेब राजकारणात तुमच्या शब्द पाळला का नेता मी बघितला नाही तुम्ही ज्यावेळी सांगितलात तुम्ही सगळे सुद्धा बोलला होता पण साहेब मी सगळे सुद्धा नाही घेतलो कारण राजकारणात आम्ही ऐकून आहे तिकीट खूप वाटायची असतात खूप लोकांना शब्द द्यायचे असतात आणि मला कशासाठी शब्द द्या एक का एकशे साठ पासष्ट गावापैकी एका गावचा मी सरपंच आणि साहेब दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिलात फक्त माझी सरपंच माझ्याकडे पद होत मी आयुष्यात कधी नगरपालिका नाही लढवली पंचायत समिती नाही लढवली जिल्हा परिषद नाही लढवली दिग्गज नेते मंत्री झालेले आमदार तुमच्या दरवाजाला चौकटलेला एक जागा घालत होते पण तुम्ही माझ्यासारख्या चार घटाच्या पाठीशी राहिलात मला उमेदवारी दिलात साहेब सचिनला नुसतं उमेदवारी नाही दिली सचिनला ना उमेदवारी दिली निवडून आणलं सचिनच्या पाठीशी राहिलं सचिनचा प्रोटेक्टर ह्या दोन्ही भूमिका तुम्ही निभावल्या साहेब मला अक्कुलकोट वाशीला विधानसभेतील सगळ्या जनतेला मला विनंती आहे ज्या नेत्यांनी आपल्याला एवढं भरभरून दिलं एकदा उठून त्यांच्यासाठी वाजवा सगळ्यांनी मोठ्या 休息五分钟。